एका वर्षात टोटल 12 शिवरात्री येतात, म्हणजे प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी दिवशी एक शिवरात्री येते. पण फाल्गुन मासातील येणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री म्हणतात. पण का? तसं तर या दिवसाच्या अनेक मान्यता आहेत. कोणी हा दिवस भगवान शिवचा जन्मदिन म्हणून मनवतात, तर कोणी भगवान शिवचा विषपान दिवस, तर कोणी शिवपार्वतीचा विवाह दिन म्हणूनही साजरा करतात. चला तर मग यामागची खरी कहाणी पाहूया. ही कहाणी सुरू होते जेव्हा सतीने आत्मदाह केल्यामुळे शिव खूप दुःखी होऊन भटकत राहतात आणि परत शांती प्राप्त करण्यासाठी कैलासावर येतात. आणि काही दिवस गेल्यानंतर हिमालयात राजा हिमवंत आणि राणी मेनावती यांना एक पुत्री होते, जिचं नाव होतं पार्वती, ज्यांना की सतीचेच रूप मानले जाते. त्या लहानपणापासूनच शिवची भक्ती करायच्या, जे की तिन्ही लोकात प्रसिद्ध होती. परंतु भगवान शिव हे नेहमी ध्यानस्थ असायचे, त्यामुळे माता पार्वतीसाठी ही परीक्षा सोपी नव्हती. मग त्यांनी योगिनी बनून कैलास पर्वतावर ध्यानस्थ होऊन त्यांची प्रार्थना केली. त्यांची ही असीम भक्ती पाहून भगवान शिवांनी साधूचे रूप घेतले आणि पार्वतीसमोर भगवान शिवविषयी वाईट बोलायला लागले आणि सांगितलं की जसं तुम्ही समजताय तसे शिव नाहीत. तेव्हा मातेने रागाने त्यांना तिथेच बोलायला थांबवलं, कारण भगवान शिवविषयी त्या काही वाईट ऐकू शकत नव्हत्या. अशा प्रकारे भगवान शिवांनी पार्वतीला स्वीकारून त्यांच्याशी विवाह केला, म्हणून तो दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा करतात.